नमस्कार मंडळी, BS 6 Leyland गाडीचे ऑपरेशनल कंट्रोल स्विच बोर्ड आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याची माहिती आपणासाठी सादर करीत आहे पुढीलप्रमाणे. चालकाने सीटवरती बसल्यानंतर लाल कलरचे बटन ऑन करणे आणि सीटवर बसणे आणि त्यानंतर पुढील माहिती.
एक्सटर्नल बटन ऑन करणे, त्याच्यानंतर इंटरनल बटन ऑन करणे, त्यानंतर आपलं मेन स्विच ऑन करणे, त्यानंतर आपले सर्व लाईट लागतील, सर्व सिग्नल बंद होतील. जेवढे सिग्नल चालू होऊन बंद झाले म्हणजे ते आपल्यासाठी ओके. आता गाडी स्टार्ट केल्यानंतर बॅटरीचा जाईल, गाडी परत नंतर हँडब्रेक काढल्यानंतर हँडब्रेकचा जाईल, डोअर बंद केल्यानंतर डोअरचा जाईल. जो पॅसेंजर डोअर आहे आपला या बटनावरती क्लोज ओपन. त्यानंतर हे जे आयचं बटन आहे इंटरनल, हे ऑन असेल तरच ही सर्व लाईट चालू होते. Passenger 1 light, passenger 2, fan, USB, night lamp, driver comfort cabin, हे सर्व लाईट इंटरनल बटनवरती आहे. त्यानंतर एक्सटर्नल जे आहे, एक्सटर्नल जर चालू असेल तरच तुमचं हेडलाईट चालू होईल. हेडलाईट बटन 2 पॉईंटमध्ये मीडियम, हाय, हे मेन हेडलाईट बटन आहे. त्यानंतर हे साईडला जे दिलं आहे हे फॉग लाईट बटन आहे. पाठीमागे ओढल्यानंतर फॉग लाईट चालू होते, खाली छोटी लाईट. त्यानंतर हे रिव्हर्स कॅमेरा बटन आहे. ज्यावेळेस हे बटन ऑन असेल त्यावेळेसच रिव्हर्स स्क्रीन चालू होते. हे बघा, रिव्हर्स स्क्रीन चालू होते हे बटन ऑन केल्यानंतर. त्याच्यानंतर ज्यावेळेस कधी आपण दरवाजा मॅन्युअल केला की का खराब असेल आणि आपण हे बटन दाबलेलं असेल तर याला प्रेस केल्यानंतर आपल्या गाडीत सिग्नल चालू होतो. परंतु ज्यावेळेस मी याला परत काम झाल्यानंतर ओके केल्यानंतर जर ऑन केलं तर पहिले एकदा ह्या बटनाला प्रेस करावं लागतं, त्यानंतर ऑपरेटिंग या बटनावरती चालू होते. ओके, त्यानंतर वायफर तुमचं इथे 2 पॉईंटमध्ये लो, मीडियम, वायफर विनाकारण चालू ठेवू नये. ओके, त्यानंतर इथं याला प्रेस वरती केल्यानंतर पाणी पण चालू होते, पाणी मोटर पण चालू होते, पाणी पण काचावर मारता येते. टाकीत जर पाणी असेल तर पाण्याचा पण वापर करता येतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे हा ॲडब्ल्यू जो आहे, ॲडब्ल्यू ॲरोच्या खाली येऊ देऊ नका, ॲरोच्या वरच असला पाहिजे. ॲरोच्या खाली जर गेला तर टाकी मेल्ट होऊन चेमटू मेल्ट होईल आणि खराब होईल, मोठा खर्च होऊ शकतो. त्यामुळे ॲडब्ल्यूवर लक्ष द्या. डेपोतून ज्या ज्यावेळेस गाडी निघेल बाहेर त्या त्यावेळेस ॲडब्ल्यूवरती लक्ष द्या. त्यानंतर हे एअर बार आहे, हवेचा बार याच्यात दिसतो, इकडे राईट साईड, इकडे लेफ्ट साईड. प्लस तुम्हाला <coughs> मीटरमध्ये टायमिंग पण दिसतो, डेट पण दिसते आणि हे तुमचे थम्पिंग जे दाखवतात हे गिअर शिफ्टिंग दाखवतात. यामध्ये आता सध्या याला मी रिसेट करेल त्यावेळेस याच्यावरती थम्पिंग व्यवस्थित येईल. त्यानंतर हँडब्रेक लागलेला इथं पण दिसतो पार्किंग. त्याच्यानंतर हे किलोमीटर आणि हे तुमचं इंजन, हे किलोमीटर, हे तुमचं सॉरी हे किलोमीटर, हे इंजन आवर्स तुमचं इथे 1394 किलोमीटर चाललेलं engine hours. Okay, thank you.